हाय, हॅलो, नमस्कार. मी स्वप्नाली तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर मस्त असा मेकअप मयूने केलेला आहे, पण ती या फ्रेममध्ये येणार नाही, कारण की ती व्यवस्थितपणे तयार नाही आहे म्हणून ती नाही येते. आणि मी घेतलं असतं पण परत नको. तर तुम्हा सर्वांना दिवाळीच्या खूप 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 शुभेच्छा. तर चला मग, केलास का? तर मस्त अशी साडी आमच्या मयूने मला नेसवलेली आहे. काय झालं?
साडी दाखव.
अच्छा दाखव. कट नको करूस, व्हिडिओ सुरूच ठेव. त्याला बीटीएस बोलतात. आणि छान असा मेकअप पण. बाकी या समिधाने दिलेल्या बांगड्या आहेत, त्यांचा आज मी पुरेपूर वापर करते. आणि बाकी ही मी तयार. नशीब खूप चांगलं होतं म्हणून मला या दोघी भेटल्या आणि माझे खूप चांगले चांगले फोटोज काढलेत.
Thank you.
तर thanks Divya. चल बाय बाय. तर जसं की मी म्हटलं की नशीब चांगलं होतं म्हणून या दोघी मला भेटला, कारण की मला खूप असं टेन्शन आलं होतं की आता एवढा लुक केला आहे तर कोणीतरी छान फोटो काढायला हवं.
मी रिटर्न आले.
आणि मला दिव्याराणी भेटली.
य य य य य.
मग तिने माझे खूप छान असे व्हिडिओज काढलेत, फोटोज काढलेत आणि ट्रेंडिंगला चांगला चालणाऱ्या काही पोच पण सांगितलात. त्यानंतर हे झटपट फोटोशूट झाल्यानंतर मी निघाले माझ्या कामाला. तर कितीही काही झालं तरी ठीक आहे, काय बोलू आता मला काय समजत नाही आहे. पण असं धावपळीत मस्त ट्रेनचा प्रवास करत मी माझ्या लुकमध्ये ऑफिसला गेले. पण ऑफिसला गेल्यावर मी माझ्या मैत्रिणींसोबत छान असे फोटोज काढलेत, खूप मस्त वाटलं. बोल, व्हिडिओ काढते.
हो हो.
हॅपी दिवाळी.
ते आता असं टाकून.
तुम्हा सर्वांना दिवाळीच्या खूप शुभेच्छा. आणि हो, thanks Samidha बांगड्यांसाठी.
आणि हो, स्वप्नालीच्या युट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि subscribe करा.
ओ my गॉड,
ही राहिली.
बोल ना आता.
हॅपी दिवाळी. भाजपा.
हा, प्लीज प्लीज.
बबनेश बबनेश कडून सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
मी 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 काय होणार? तुतारी. तू तू काय होणार? बोल लवकर.
मी काय हो?
मशाल. तू धनुष्यबाण.
शिवसेना, शिवसेना.
धनुष्यबाण वरुण दे सरदेसाई.
धनुष्यबाण.
आणि प्रीती
ए नाही, वरुण सरदेसाई धनुष्यबाण कुठे? ए भाई, ठाकरे गट.
धनुष्य, सॉरी सॉरी, मशाल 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 मशाल.
वरुण सरदेसाई, ओनली वरुण सरदेसाई.
तू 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 सांग लवकर.
ठाकरे गट.
ओ मशाल.
Same. Brand, brand मनसेचा brand. कमळच फुलणार, कमळच कमळच फुलणार आहे.
बस.
हे सगळे बाकीचे लोक
हे सगळे न्यूज चॅनलचा परिणाम आहे, बाकी काय नाही.
कमळच फुलणार.
इकडे बघ, चल. Thank you for this beautiful bangles, बांगड्या.
Most welcome.
आओ बाय. चल. माझी मर्जी.
एक्सपेरिमेंट करा. हे बघ, वरतून गेलं तर फुल दिसतो.
हा रे.
एक दिवस ऑफिसमध्ये सेलिब्रेट आणि अर्थात भाऊबीज ही निमायच्या इथे आम्ही सेलिब्रेट केली. तिथे आल्यावर श्लोकने मला मोबाईलचे काही चांगले फीचर्स आणि व्यवस्थित कॅमेरा सेटिंग वगैरे करून दिली. तर मी विचार केला की चला आपण ट्राय करूया आणि त्यात इतका सुंदर सूर्यास्त होता. सो मला राहवलं नाही, मी खूप काय काय व्हिडिओ काढण्याचा प्रयत्न केला. टाईम लॅप्स असो, स्लो मोशन असो किंवा स्वतःचे व्हिडिओज फोटो काढणं असो, मी या सूर्यास्ताचा पूर्ण पूर्ण फा फायदा केला. तर आता वळूया भाऊबीजेकडे. तर सगळं काही झाल्यानंतर आम्ही भाऊबीज सेलिब्रेट केली. विशालदा, विक्रमदा, मयू आणि निमाय, श्लोक आम्ही हा सण साजरा केला. त्यानंतर सुरू होते मामाच्या घरची दिवाळी. तर त्याच दिवशी रिटर्न आलो. सुट्टी एकाच दिवसाची होती. मग भाऊबीज झाल्यानंतर घरी आल्यावर गेलो मामाकडे आणि तिथे गेल्यानंतर आम्ही संभ्याचे जितके फटाके होते तेवढे फोडले. बिचारा तो पण प्रयत्न करत होता, पण ठीक आहे.
अरे फोटो काढ, फोटो काढ, फोटो काढ, तो फोटो काढायचे.
It's all about बहिणींचं व्हिडिओ शूट आणि श्रेयांशकडून ढापलेले पाऊस लावताना मी.
संभ्या साईडला हो.
पाऊस आहे आहे दिवा पाऊस.
हे कंचना टू, कंचना टू.
आणि हे मी कसं विसरू शकते, तर गल्लीतल्या मुलांनी खूप मेहनतीने स्वखर्चाने असा महाराजांचा किल्ला बांधला. जेव्हा मी त्यांना या किल्ल्याचं नाव विचारलं तेव्हा त्यांनी या किल्ल्याचं नाव शिवनेरी असं सांगितलं. पण असो, खूप सुंदर असा किल्ला त्यांनी बांधला आणि आमच्या आठवणींना जागं केलं आणि त्यात त्यांनी घेतलेल्या मेहनतीला तोड नाही. चला आता दिवाळीचे दोन तीन दिवस जे सेलिब्रेशनचे माझ्यासाठी होते ते संपले. पुन्हा वळूया आमच्या देवी माताकडे. ऐन दिवाळीत प्रकटलेली आमची देवी माता.
देवी मा आरती बोलू का? दुर्गे दुर्घट भारी तुझविन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. This is not fair. देवी मा अ, देवी मा अ.
रांगोळी काढण्याची हौसच भारी. तर दिव्या राणी रांगोळी काढत होती, तर म्हटलं ठीक आहे दिव्या, आता मी काढते, तोपर्यंत तू मस्त असे कंदीलचे व्हिडिओ काढ. तिने खूप छान असे कंदीलचे व्हिडिओ काढले. मध्ये मध्ये येऊन ती माझ्या रांगोळीचे पण व्हिडिओ काढत होती, पण तिला जास्त इंटरेस्ट होता तिच्या सुंदर अशा कंदिलाचा व्हिडिओ काढण्याचा. तर म्हटलं काढच आता, तुला एवढी हौसच आले व्हिडिओज काढण्याची कंदिलाची, तर काढ. आणि मॅडमने इतका सुंदर कंदील बाजारातून आणला होता, त्यामुळे चॉईसला मानलं पाहिजे.
मेहनतीने रांगोळी काढली, हौशेने रांगोळी काढली, पण पावसाला काय ते बघवलं नाही. म्हणून इतकं सगळं झाल्यानंतर निदान सुरुवातीला काढत होतो तेव्हा तरी यायचं, पण रांगोळी पूर्ण झाल्यानंतर धो धो पाऊस आला आणि रांगोळी पूर्ण अशी फिसकटव फिसकटवून टाकली. तर चला, झालं दिवाळीचं सेलिब्रेशन.
अरे नाही, काही घरी.
आता तुळशीचं लग्न येईल, पण त्याला खूप दिवस आहेत. सो जे काही दोन तीन दिवस होते दिवाळीचे, या दोन तीन दिवसात गावची दिवाळी खूप आठवली. पण ठीक आहे, आता तीन चार वर्ष झाले मुंबईलाच दिवाळी सेलिब्रेशन करतोय, मग जितकं ते सेलिब्रेट करता येईल तितकं करण्याचा प्रयत्न करतो. आठवण तर येते गावची, पण असो आता काय करणार. बाकी हे दिवाळीचे माझे असे मोमेंट्स होते, दिवाळीचे क्षण होते, तर ते तुम्हाला कसे वाटत आहेत ते मला नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.